भारतातनं एक्सपोर्ट करायचा विचार आहे, पण कळत नाहीये की मी कोणता प्रोडक्ट निवडू. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक जबरदस्त इंडस्ट्री सांगणार आहे जी भारतातनं सध्या मोठ्या प्रमाणावर ट्रेंडिंगवर आहे, ती म्हणजे आपली हँडीक्राफ्ट इंडस्ट्री. आज विचार करा, आज छोट्या छोट्या गावात एवढे हँडीक्राफ्ट प्रोडक्ट बनतात की ज्याला जगभरात जोरदार मागणी आहे. मित्रांनो, आज हँडमेड पेंटिंग झाले, त्याच्याचबरोबर छोटे छोटे आपले काही आर्टिफॅक्ट झाले, त्याच्याचबरोबर तांब्याचे किंवा कॉपरची भांडी झाली आणि अशा काही हँडमेड पेंटिंग्स देखील झाल्या. अशा भरपूर काही भारतातल्या गोष्टी आहे ज्या मोठमोठ्या प्रमाणावर आज जगभरात पोचवल्या जातात आणि त्याच्यात तुम्ही विचार नाही करू शकत एवढं मार्जिन आहे. त्यासाठी मी तुम्हाला दोन छोट्या वेबसाईट सांगणार आहे. पहिली म्हणजे ईबे आणि दुसरी म्हणजे इट्सी, ETSY. ह्या दोन्ही ह्याच्यावर तुम्ही स्वतः लॉग इन करून बघू शकतात की आपले जे भारतीय प्रोडक्ट आहेत, जे अगदी म्हणजे लाकडी छोटे प्रोडक्ट असू द्या, लाकडी खेळणे असू द्या किंवा हे सगळे पेंटिंग आणि स्कल्पचर्स असू द्या, हे अगदी कमीत कमी नाही म्हणलं तरी 5 ते 10 पटीने महाग विकल्या जात आहेत. तर मित्रांनो, आज जो स्वतः घडवतोय तो स्वतः विकत नाहीये, पण मध्यस्थी एजंट भरपूर पैसा कमवतोय. तर तुम्ही देखील हा विचार करा की जर हे प्रोडक्ट तुम्ही बनवत असाल किंवा तुमच्या ओळखीमध्ये हे कोणी प्रोडक्ट बनवत असेल, तर तुम्ही हे प्रोडक्ट घेऊन भारताबाहेर जगभरात तुम्ही मोठी कीर्ती रचू शकतात. तर वाट कसली बघताय? आजच आपल्या बिझनेस इन्क्युबेशनला प्रवेश करा आणि जाणून घ्या की हँडीक्राफ्ट इंडस्ट्रीमध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात कसं एक्सपोर्ट करू शकतात.